नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mumbai Journey channel. आणि मित्रांनो, मी तुमचा मित्र देवेंद्र आज तुम्हाला दाखवणार आहे kandivali वेस्टमधलं चारकोपमधलं शिवशंकरांचं मंदिर. तर मित्रांनो, आज हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश हा आहे की आता या गुरुवारी महाशिवरात्री येणार आहे, तर आपल्या चारकोपमधल्या मंडळींना जवळच्या जवळ शिवशंकरांचं मंदिर कुठे आहे ते कळावं आणि त्यांचं जे दर्शन आहे ते सुलभरित्या पार पाडावं म्हणून आज मी तुम्हाला या मंदिराकडे घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हा रस्ता जो मी तुम्हाला दाखवणार आहे, इकडनं प्रवास दाखवणार आहे त्या मंदिराकडे जाण्याचा. तर आता तुम्ही रस्ता दाखवतो तुम्हाला, तो भरपूर फेमस रस्ता आहे सध्या चारकोपचा. तर हा राहिला तो रस्ता, कारण हा रस्ता बंद झाल्यामुळे चारकोपमधल्या लोकांना 9 नंबर सेक्टरवाल्यांना मोस्ट ऑफली असं पूर्ण फिरून यावं लागतंय, तिकडनं यावं लागतं. आणि हा रस्ता जो आहे सरळ इकडनं श्री स्वामी समर्थ मठ आहे तिकडे जातो, तर आपल्याला इकडनं सरळ जायचं आहे. तर मी आता तुम्हाला पुढे दाखवतो, इकडनं सरळ गेल्यानंतर तो सेकंड लेफ्ट येईल, तिकडनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. तर चला पुढे जाऊया. हा आपला जो पहिला लेफ्ट आहे हा घ्यायचा नाही आहे, इकडनं सुद्धा सरळ जायचं आहे आणि मग नंतर जो लेफ्ट येईल सेकंड लेफ्ट तो घ्यायचा आहे. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगू इच्छितो, हा जो प्लांट जो दिसतोय तुम्हाला हा मलनिसारण प्रक्रिया संयंत्र आहे. म्हणजे चारकोपमधलं सांडपाणी इकडे शुद्ध बनवलं जातं. भरपूर लोकांना माहिती नसेल म्हणून सांगा. तर मित्रांनो, आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे, सेकंड लेफ्ट. आणि जर चुकून हा लेफ्ट न घेता जर तुम्ही पुढे गेलात तर पुढे रस्ता बंद आहे पण लेफ्ट आहे, तर तिकडनंही लेफ्ट घेऊ शकता. पुन्हा तो रस्ता मंदिराच्या इकडे येतो. आणि हा जो रोड आहे हा 239 बसचा लास्ट स्टॉप आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे तो 239 बस पण इकडचा पुन्हा इकडनं चालू झाली आहे. तर मित्रांनो, आलो आहे आपण मंदिराच्या जवळ. हे आहे मंदिराचा गेट बाहेरचा. इकडे पिंपळाचं झाड सुद्धा आहे. इकडनं आल्यावर हे समोर आहे शिवशंकरांचं मंदिर आणि इकडे आहे गणपती बाप्पांचं मंदिर आणि इकडे छोट्या पोरांना खेळण्यासाठी पण घसरगुंडी वगैरे सुद्धा आहे. तर महाशिवरात्रीसाठी इकडे मंडपाची अरेंजमेंट चालू आहे.
मित्रांनो, आलो मी आता ह्या मंदिराजवळ. मंदिराचं नाव आहे ओम श्री शिव नागेश्वर गणेश मंदिर, कारण इकडे शिवशंकरांचं मंदिरसुद्धा आहे आणि गणपती बाप्पांचं मंदिरसुद्धा आहे. आणि ही महाशिवरात्रीसाठी सर्व अरेंजमेंट चालू आहे, मंडप वगैरे बांधला जातो. इकडे 3 दिवस सोहळा चालतो. एक दिवस पालखी, शुक्रवारी महाशिवरात्रीचं देवाचं दर्शन आणि शनिवारी भंडारा. इकडे हा जो मंडप बघताय तुम्ही, इकडे नवग्रहांची पूजा घातली जाते, ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी खिचडी ठेवली जाते. हा जो मंडप बघताय तुम्ही, इकडे तुम्हाला दूध दिलं जातं छोट्याशा प्रमाणामध्ये. आणि इकडे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, हे मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवीनच. आणि आता आपण पहिले देवाचं मंदिर बघून घेऊया, शिवशंकरांचं. तर इकडे तुम्हाला पाणी मिळतं, इकडे तांब्या वगैरे ठेवलेले असतात, जे तुम्हाला दर्शनाला शिवशंकरांवरती दही, दूध, पाणी जर अर्पण करायचं तर इकडे भांडी पण मिळतील तुम्हाला. इकडे शिवलिंग आहे, म्हणजे शिवलिंगावर तुम्ही पाणी, दूध, बेल, फल, फळं, फुलं अर्पण करू शकता. मित्रांनो, थोडीशी या मंदिराबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर आपल्याबरोबर आहे विनायक प्रसादे, जे या मंदिराची सेवा करतात, मंडळामध्ये हे सहभागी असतात. त्यांच्याकडनं जाणून घेऊया मंदिराचा इतिहास काय आहे.
नमस्कार, मी विनायक प्रसादे. आज गेली 15 वर्ष मी इथे या मंडळाला धरून आणि मंडळाचे एक कार्यकर्ता म्हणून इथे आहे. हे जेवढं पण हे मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या या पद्धती ही जी जेवढी जागा दिसते गार्डन या रूपात, तर ती ओसाड जागा होती आणि त्या ओसाड जागेत आम्ही खेळाचं ठिकाण एक इथे स्थान करत होतो खेळासाठी. पण ते असताना इथे आज या मंदिराची आपली एक छोटीशी मूर्ती दिसते तिकडे, पिंड दिसते वरती, ती इथे आम्हाला याच्यामध्ये या जागेमध्ये मिळाली. आणि ती मूर्ती मिळाल्याने आम्हाला असा एक भास झाला की इथे आपलं एक देवस्थान आहे. आणि ते देवस्थान असं आहे की खरोखर जागृत देवस्थान असं आहे की इथे प्रत्यक्षात नागदेवतांचं इथे कायम सहवास असतो. आणि त्या ह्याच्याने आज हे 2009ला आम्ही हे मंदिर इथे स्थापन केलं आहे. आज तिथपासून आज 15 वर्ष आम्ही हे सगळं पूर्ण मंदिराचे करतो.
मंदिराची जोपासना करता.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण जे बघत आहे ते आहे गणपती बाप्पांचं मंदिर इकडचं. आणि ह्या मंदिराची विशेषता मला जर सांगायची झाली तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, काही वर्षांआधी तुम्ही ऐकलं असेल चारकोपमध्ये नारळाच्या झाडामध्ये गणपती बाप्पा प्रकट झालेले. आता जो तुम्ही फोटो बघत आहे तो तेव्हाचाच आहे. आणि नंतर मग इकडे गणपती बाप्पांचं मंदिर बांधण्यात आलं. म्हणजे जवळजवळ 12 वर्ष झाली असतील. आणि जेव्हा ही नारळाची झाडं लावली त्याच वेळेला इकडे ते सुद्धा नारळाचं झाड लावलेलं होतं आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पा प्रकट झालेले.
आता इकडे शिवशंकरांचं मंदिर आणि गणेश मंदिरचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. आता इकडे आणखीन एक मंदिर आहे, करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिर, सेक्टर 8 चारकोपचं, नवसाला पावणारी देवी आहे ही, असं यांनी बोर्ड लिहिलेला आहे इकडे. हा बघा, हा बोर्ड बघू शकता तुम्ही. आणि छान असं वातावरण आहे, एकदम गावासारखं वाटतंय मंदिर. आम्ही तुम्हाला एक पॅनोरमा व्ह्यू दाखवतो इकडचा. ह्याच्या पुढेही रस्ता बंद आहे. आणि हे आहे महालक्ष्मी मातेचं मंदिर. दुपारची वेळ असल्या कारणानं मंदिर आता बंद आहे, दोन्ही दरवाजे. तर मी बाहेरून तुम्हाला मंदिर दाखवतो. असं आहे महालक्ष्मी मातेचं मंदिर आणि हा आहे याच्या समोरचा परिसर. जर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना तुमच्या आणि नातेवाईकांना पाठवा, जेणेकरून महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या भाविकांना व्यवस्थितरित्या देवाचं दर्शन मिळेल. धन्यवाद.